पुण्यात लवकरात लवकर मेट्रो सुरू व्हावी अशीच पुणेकरांची अपेक्षा असणार आहे, कारण की आता पुणेकरांना शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांवर गाडी लावण्यासाठी आपला खिसा रिकामा करावा लागणार आहे आणि पार्किंग पॉलिसीच्या माध्यमातून मुख्य रस्त्यांवर गाड्या पार्क करण्यासाठी पुणे महापालिका आता शुल्क आकारणार आहे. मंगळवारी होणाऱ्या स्थायी समितीच्या बैठकीमध्ये शुल्काच्या दराबाबत हा निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
पुण्यामध्ये वाहनांच्या संख्येत दिवसेंदिवस भर पडतीये, मात्र दुसरीकडे वाहन पार्क करण्यासाठी जागा मिळणं हे जिकरीचं ठरतंय. अशातच पार्किंगच्या व्यवस्थापनासाठी पुणे महापालिकेनं पार्किंग पॉलिसीचा प्रस्ताव मांडलाय, ज्यामध्ये शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांलगत पार्किंग करण्यासाठी देखील वाहन चालकांना आता शुल्क आकारण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आयुक्त आणि पक्षनेत्यांच्या झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली. आज होणाऱ्या स्थायी समितीच्या बैठकीत शुल्काबाबत चर्चा होणार असून पुढील आठवड्यात हा प्रस्ताव सर्वसाधारण सभेत मांडण्यात येणार असल्याचं सभागृह नेते श्रीनिवास भिमाले यांनी सांगितलं.
पुणे शहरामध्ये पार्किंग पॉलिसी करत असताना नागरिकांना त्रास होणार नाही आणि जेणेकरून पार्किंगला शिस्त लागेल अशा प्रकारचं नियोजन करायला पाहिजे. तर ते पार्किंग पॉलिसी संदर्भातलं डॉकेट उद्या स्टँडिंग कमिटीमध्ये आहे आणि जनरल बॉडीमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहे. पण आयुक्तांना आम्ही असं सांगितलं की आम्हाला आमच्या पार्टीत चर्चा करू दे आणि जेणेकरून पुणेकरांना त्रास होणार नाही अशा प्रकारचं धोरण असायला पाहिजे.
शहरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पुणेकरांनी पीएमपीचा वापर करावा हा देखील पार्किंग पॉलिसीमागील एक मुख्य उद्देश आहे. मात्र पुण्यातील प्रवाशांच्या तुलनेत पीएमपीची सेवा आणि बस पुरेशा नसल्याचं मत मांडत पुणेकरांनी पार्किंग पॉलिसीला विरोध दर्शवलाय.
मला टू व्हीलर कन्व्हिनियंट का वाटते, कारण मला जिथे जिथे जायचं, समजा दिवसभर मला 10 ठिकाणी जायचं तर मी 10 ठिकाणी कसे पे करत बसेल. आज तुम्ही म्हणता की पे अँड पार्क जर तुम्ही केलं की टू व्हीलरसाठी पण, तर ते खूप डिफिकल्ट आहे. कारण सामान्य पब्लिकला प्रत्येक वेळेस म्हणजे दिवसाला तो 100 रुपयाचं पेट्रोल टाकेल का 100 रुपये पार्किंगला भरेल, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
तर रस्त्यावर जिथं पार्किंग नाही तर लोकांनी पार्किंग करायचं कुठं? आणि जिथं कॉर्पोरेशनचं पार्किंग आहे तिथं एक तर लोकांनी मंथली म्हणजे तिथं रेग्युलर तेच गाड्या लावतात. म्हणजे बाकी जर जी लोकं येतात पुण्यामध्ये, म्हणजे आता लक्ष्मी रोडला जर पाहिलं तर तिथं पार्किंग फोर व्हीलर पार्किंगचाही प्रॉब्लेम आहे. तर तिथं पार्किंग कॉर्पोरेशन जी आहे तिथं सगळी फुल असतात, मग लोकांनी गाड्या लावायच्या कुठं? आणि आता टू व्हीलर पार्किंग जरी इथं नसेल तर मग हा मोठा प्रॉब्लेम आहे पुण्यामध्ये.
पहिली कसं होतं, आपण कुठे पे करून पार्क करू शकत होतो. आता जर तुम्ही असे आपण नर्म्स केले की चला पे पे केलं तर ॲक्च्युली कॉमन मॅनला ते खूप टफ जाईल कॉमन मॅनसाठी किंवा कारण की कसं आहे, सगळ्यांना अफोर्डेबल नसतं ना पे आणि पार्क करणं. तो it's not, मला मला नाही वाटत की हे व्हायला पाहिजे.
पुण्यातील वाहनांची संख्या 50 लाखांवर गेली आहे. त्यामुळे रस्त्यांवर होणारी वाहतूक कोंडी आणि वाहनांची सुरक्षितता यासाठी हा प्रस्ताव मांडल्याचं मत भाजप नेत्यांनी व्यक्त केलंय. या प्रस्तावामुळे पुणेकरांना त्रास होणार नाही याचीही ग्वाही त्यांनी दिली आहे. मात्र या पार्किंग पॉलिसीसोबत गरज आहे ती सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याच्या पॉलिसीची. प्रशासन ती कधी करणार असा प्रश्न पुणेकर विचारतायत. अश्विनी पवारसह bureau report, Zee media, Pune.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.